पंतप्रधान नरेंद्र मोदींनी Katchatheevu बेटाचा मुद्दा पुन्हा एकदा उकरून काढला आहे. लोकसभा निवडणुकींच्या पार्श्वभूमीवरती दक्षिण भारतातील निवडणुकांमध्ये Katchatheevu बेटाचा मुद्दा हा महत्त्वाचा मानला जातो. Katchatheevu श्रीलंकेला कोणी दिला असा सवाल करत मोदींनी काँग्रेसवरती निशाणा साधला. पण Katchatheevu बेटाचा नेमका वाद काय आहे? गांधींनी Katchatheevu श्रीलंकेला भेट म्हणून दिल्याचा आरोप का होत आहे? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश, तुम्ही पाहतायत सकाळ. भारत आणि श्रीलंका यांच्या मध्यात वसलेलं 285 क्षेत्रावर पसरलेलं Katchatheevu हे एक लहान निर्जन असं बेट आहे. रामेश्वरमच्या ईशान्येला भारतातील किनाऱ्यापासून अंदाजे 33 किलोमीटर अंतरावरती Katchatheevu हे बेट आहे. Katchatheevu बेटावरती सेंट अँथनी चर्च आहे. 20व्या शतकाच्या सुरुवातीला हे चर्च बांधण्यात आल्याचं सांगण्यात येतं. वर्षातून एकदा उत्सवासाठी भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशांमधून ख्रिश्चन समाज तिथं सामील होत असतो. एका अहवालानुसार 2023 मध्ये जवळपास 2500 भारतीय भाविकांनी या उत्सवासाठी रामेश्वरम ते Katchatheevu असा प्रवास केला होता. तर बेटावरती गोड्या पाण्याचा स्रोत नसल्यामुळे Katchatheevu हे कायमस्वरूपी राहण्यासाठी योग्य मानलं जात नाही. मध्ययुगीन काळात हे बेट श्रीलंकेच्या जाफना राज्याच्या नियंत्रणाखाली होतं, परंतु 17व्या शतकापर्यंत ते भारतातील रामनाथपुरम येथील रामनाथ राजाकडे गेलं. ब्रिटिश राजवट असताना ते मद्रास प्रेसिडेन्सीचा भाग म्हणून प्रशासित होतं. 1921 पासून भारत आणि श्रीलंका या दोन्ही देशांकडून सागरी मासेमारीच्या सीमा ठरवण्यासाठी बेटावरती आपले हक्क सांगण्यात आले होते. जून 1974 मध्ये भारत आणि श्रीलंकेच्या तत्कालीन पंतप्रधान Indira gandi आणि सिरिमा RD Bandaranaike यांनी त्यांच्या राष्ट्रांमधील सीमारेषा पाल्क स्ट्रेट ते ॲडम्स ब्रिज पर्यंतच्या पाण्यात निश्चित करण्यासाठी एका करारावरती स्वाक्षऱ्या केल्या. मीडिया रिपोर्टनुसार 28 जून 1974 रोजी जारी करण्यात आलेल्या संयुक्त निवेदनात असं घोषित करण्यात आलं होतं की ऐतिहासिक पुरावे आणि आंतरराष्ट्रीय कायदेशीर तत्वे आणि उदाहरणानुसार स्थापित केली गेलेली आहे. पण Katchatheevu याचा नेमका वाद कधीपासून सुरू झाला? तर एका अहवालानुसार अधिकार क्षेत्राचा पुरावा म्हणून श्रीलंकेने 1505 ते 1658 या कालावधीत बेटावरती पोर्तुगालच्या ताब्याचा हवाला देऊन कच्छथिवूवरती आपले सार्वभौमत्व सिद्ध केले. दुसरीकडे भारताने असा युक्तिवाद केला की रामनाथच्या माजी राजाने त्याच्या इस्टेटचा एक भाग म्हणून त्याचा ताबा घेतला होता. 6 मार्च 1968 रोजी द हिंदूमधील एका अहवालानुसार, ज्यात माजी राजा म्हणजे रामनाथ सेतुपती यांची मुलाखत आहे, तर Katchatheevu हे इस्टेटीच्या अधिकार क्षेत्रात अनादी काळापासून होते आणि रामनाथ इस्टेटीची अंतिम चौकी म्हणून ओळखलं जात असल्याचं तिथं नमूद करण्यात आलं आहे. अहवालानुसार 1947 पर्यंत राज्य सरकारने जमीनदारी निर्मूलन कायद्याचे पालन करून इस्टेटद्वारे कर गोळा केले होते. तथापि जुलै 1974 मध्ये लोकसभेत चर्चेदरम्यान तत्कालीन परराष्ट्र व्यवहार मंत्री स्वरण सिंग यांनी सांगितलं की Katchatheevu बाबतचा निर्णय हे बेटाशी संबंधित ऐतिहासिक आणि इतर नोंदीच्या सखोल संशोधनानंतरच घेण्यात येणार आहे. पण या सगळ्यामध्ये 2024 मध्ये Katchatheevu हा मुद्दा बनण्याचं कारण म्हणजे भारतीय मच्छीमारांसाठी Katchatheevu हे खूप महत्त्वाचं मानलं जातं. अनेक भारतीय मच्छीमार जे या भागात प्रवेश करतात आणि श्रीलंकेच्या अधिकाऱ्यांकडून कारवाईचा सामना करतात ते tamilnadu चे आहेत. 1974 मध्ये DMKने tamilnadu वरती राज्य केले. त्या काळात congress सरकारने श्रीलंकेशी करार करण्याआधी आपल्याला विचारात न घेतल्याचा आरोप केला गेला. त्यामुळे पक्षाने अनेक आंदोलनेही उभी केली. जयललिता यांच्या नेतृत्वाखाली tamilnadu सरकारने या विषयावरती सातत्यानं चिंता व्यक्त केली आणि कायदेशीर कारवाईही सुरू केली. काही वर्षांपूर्वी श्रीलंकेचे पंतप्रधान रानिल विक्रमसिंघे यांच्या भारताच्या भेटीदरम्यान त्या अनुषंगाने tamilnadu चे मुख्यमंत्री MK Stalin यांनी पंतप्रधान मोदींना पत्र लिहून या विषयावरती चर्चा करण्याची विनंती केली होती. अनेक मच्छीमारांना श्रीलंकेच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतलेली त्यांनी पुन्हा पंतप्रधान मोदींशी पत्रव्यवहार केला होता. या वर्षीच्या फेब्रुवारीच्या म्हणजे त्यांच्या पत्रामध्ये स्टॅलिन यांनी पारंपरिक मासेमारीच्या पाण्यावरती वाढत्या मर्यादित प्रवेशाचा हवाला देऊन tamilnadu च्या मच्छीमारांच्या जीवनावरती होणाऱ्या परिणामांवरती जोर दिला होता. त्यामुळे मासेमारी उद्योगावरती अवलंबून असलेल्या समुदायाची आर्थिक स्थिरता आणि सामाजिक बांधणी धोक्यात आली असं त्यांनी नमूद केलं होतं. पण एकूणच आता लोकसभा निवडणुकीचं वातावरण पाहता नरेंद्र मोदी यांनी पुन्हा एकदा Katchatheevu या बेटाचा मुद्दा उकरून काढला आहे. त्यामुळेच आता congress आणि भाजप कच्छथिवूवरून पुन्हा एकदा आमने सामने आले आहेत. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.